नमस्कार मंडळी, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही मुलांना अशा पद्धतीने धिरडे बनवून दिलात ना तर मुलेसुद्धा खुश तसेच मोठेसुद्धा खुश होतील. अगदीच संध्याकाळचं जेवणाचा कंटाळा आला तर अगदी साधं आणि हलकं फुलकं जेवायची इच्छा झाली तर अशा पद्धतीने हे धिरडे एकदा नक्कीच बनवून पहा. तर आज आपण दोन बटाट्यांपासून धिरडे बनवणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन बटाटे घेतले आहेत. बटाटे व्यवस्थित सोलून घ्यायचे आणि खरंच जबरदस्त हे धिरडे तयार होते बरं का. तर सोलून घेतल्यानंतर आपल्याला हे बटाटे कापून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित इथे मी कापून घेते. तर छान असे कापून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये मी पाणी घेतले आहे आणि त्या पाण्यामध्ये मी घालून घेतले, म्हणजे त्यातला जो स्टार्च असेल तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत छान असे बटाटे धुवून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बटाट्याचे तुकडे घालून घ्यायचे. एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं. हिरवी मिरची इथे मी कमी घातली आहे, तुम्ही थोडेसे जास्त तिखट घातलात ना तरीसुद्धा चालेल. अर्धी वाटी बारीक रवा घालायचा. एक वाटी पाणी घेतले आहे, त्यातले थोडेसे पाणी घालून घेतले आणि थोडेसे बाजूला ठेवले आहे. मिक्सरमधून छान असं बारीक हे दळून घ्यायचं. खूप जबरदस्त आपले हे धिरडे तयार होते आणि एकदा बनवलात ना तर तुम्ही सारखे सारखेच हे नाश्त्याला बनवून द्याल मुलांना. त्यानंतर एक वाटी तांदूळ पीठ घालून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेतले आणि तेच पाणी यामध्ये घालून घेतले. पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच बेडगी मिरचीचे तिखट घातले म्हणजे त्याने रंग खूप छान येतो. अर्धा चम्मच जिरे, अर्धा बारीक चिरलेला कांदा घातला. भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि हे हाताने तिथे मी एकजीव करून घेते. तुम्ही चम्मचने एकजीव करून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. छान असं एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला धिरडे आहेत ते पातळ ठेवायचे आहे, जाड बनवायचे नाही आहे. यासाठी जसे लागेल तसे पाणी घालायचे. तर परतलं मी एक वाटी म्हणजे मी दोन वाटी पाणी घातले आहे. अजून जर पाणी लागेल तर आपल्याला घालायचं आहे. तर इथे फुलपात्र घेतले आहे, तर फुलपात्राने पाहायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपले बॅटर कितपत घट्ट आहे आणि कितपत पातळ आहे त्यानुसार पाणी यामध्ये घालून घ्यायचे. तर अजून मी अर्धी वाटी पाणी घातले म्हणजे जवळजवळ मी अडीच वाटी पाणी घातले आहे. आता आपले हे बॅटर छान असे तयार झाले आहे. लगेचच गॅसवरती कावील गरम करायला ठेवली. कावीलला तेल लावून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यावरती धिरडे घालून घ्यायचे आहे. तर गॅसचा फ्लेम हाय ठेवला आहे.
आणि हाय फ्लेमवरती धिरडे घालून घ्यायचे. मस्त अशी जाळी पड पडते बरं का. धिरडे घालून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचे आणि गॅसचा फ्लेम आहे तो मंद ठेवायचा. मंद आचेवरती छान असे धिरडे शेकून घ्यायचे. झाकण ठेवून घेते. तीस सेकंदच फक्त आपल्याला झाकण ठेवायचे आहे, त्यापेक्षा जास्तीचं झाकण ठेवायचं नाही. झाकण काढून घेतले आणि इथे पाहताय तुम्ही जाळी तर खूपच मस्त अशी पडलेली आहे. थोडेसे खालच्या बाजूने सुद्धा छान असे शेकून घ्यायचे. त्यानंतर हे धिरडे पलटी करून घ्यायचे आणि इथे पाहताय खूप सुंदर असा रंग आलेला आहे आणि जाळी तर भन्नाटच आलेली आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे शेकून घ्यायचे. त्यानंतर हे एका चाळणीवरती धिरडे काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने इथे मी चार धिरडे बनवून घेतले आहेत आणि दोन बटाणा बटाट्यांपासून ही धिरडी तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात बरं का. तुम्ही एकदा बनवलात ना तर मुले सारखे सारखेच सांगतील तुम्हाला की धिरडीच बनव, धिरडीच बनव. खरंच अप्रतिम चवीची ही धिरडी तयार होतात. आणि इथे पाहताय तुम्ही किती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपली ही धिरडी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही केचपसोबत खाऊ शकता किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता आणि अगदीच काहीच नसेल तर तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.